Good morning, everyone. Praise the Lord.
शुभ सकाळ सर्वांना आणि प्रभूची स्तुती असो.
Hope you are doing good today.
आशा आहे की आज तुम्ही बरे आहात.
Let's start our short daily devotion.
चला आपण आपलं दैनंदिन मनन सुरू करूया.
Today we are going to meditate on Acts chapter 3 verse 6.
आज आपण प्रेषितांची कृत्ये अध्याय 3 आणि वचन 6 यावर मनन करणार आहोत.
Then Peter said, "Silver or gold I do not have, but what I have I give to you. In the name of Jesus Christ of Nazareth, walk."
मग पेत्र म्हणाला, माझ्याजवळ सोने रुपे काही नाही, पण जे आहे ते तुला देतो. नासोरी येशू ख्रिस्ताच्या नावाने चालू लाग.
Amen.
Amen.
Here we can see that
या ठिकाणी आपण पाहतो,
Peter and John was walking towards temple,
या ठिकाणी पेत्र आणि योहान मंदिराकडे चालले होते.
and there was a crippled beggar.
त्या ठिकाणी एक लंगडा भिकारी बसलेला होता
He could not able to walk
आणि तो चालू शकत नव्हता.
from the birth.
जन्मापासून तो अपंग होता
And he started to ask money to Peter and John.
आणि त्याने योहान आणि पेत्राला पैसे मागायला सुरुवात केली आणि त्यांना पैसे मागू लागला.
And then Peter said, "Silver or gold we do not have,
तेव्हा पेत्र म्हणाला, आमच्याकडे सोने रुपये काही नाही,
but what I have I will give you.
जे माझ्याकडे आहे ते मी तुला देतो.
In the name of Jesus Christ of Nazareth, walk."
नासरी येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये तू चालू लाग.
Amen.
Amen.
And miraculously God healed him.
आणि चमत्कारिकरित्या देवाने त्याला आरोग्य दिलं, देवाने त्याला आशीर्वादित केलं.
He blessed him. Praise the Lord.
Praise the Lord.
In this world we can see that around us so many people are there like a crippled man
आणि आपण या जगामध्ये पाहतो की आपल्या अवतीभोवती असे अनेक लोक आहे, पुष्कळसे लोक आहे जे या भिकारी आणि अपंग मनुष्यासारखे आहेत.
who need Jesus.
त्यांना येशू ख्रिस्ताची गरज आहे.
Silver and gold will not help them.
सोनं आणि रूप हे त्यांना मदत करू शकणार नाही.
Only name of Jesus will help them.
फक्त येशू हेच नाव आहे जे त्यांना मदत करू शकतं.
We are in place of Peter and John.
आपण पेत्र आणि योहानाच्या ठिकाणी आहोत.
We have Jesus.
आपल्याकडे येशू ख्रिस्त आहे आणि जगाला येशू ख्रिस्ताची गरज आहे.
World need Jesus. They need peace.
त्यांना शांती हवी आहे, त्यांना पुरवठा हवा आहे, त्यांना आशीर्वाद पाहिजेत.
They need provision. They need blessing. And in the name of Jesus there is a blessing.
आणि येशू ख्रिस्ताच्या नावातच आशीर्वाद आहे.
In the name of Jesus there is healing.
येशू ख्रिस्ताच्या नावात त्यांना आरोग्य आहे.
In the name of Jesus there is a peace.
येशू ख्रिस्ताच्या नावात शांती आहे.
People of God, start to tell the name of Jesus.
देवाच्या लोकांना, म्हणून येशू ख्रिस्ताचं नाव त्यांना सांगायला सुरुवात करा.
In day-to-day life, remember that what you have,
या रोजच्या जीवनामध्ये हे लक्षात ठेवा, तुमच्याकडे काय आहे?
you have Jesus.
तुमच्याकडे येशू आहे
Start to give that Jesus to others.
आणि तोच येशू तुम्ही इतरांना द्या.
So many people will bless by your life.
आणि तुमच्या जीवनाद्वारे अनेक लोक आशीर्वादित होतील.
So start telling about Jesus.
म्हणून येशू ख्रिस्ताविषयी सांगायला सुरुवात करा.
That name will give others eternal life.
आणि ते येशूचं नाव सर्व लोकांना सार्वकालिक जीवन देईल.
That name of Jesus will bless so many people.
आणि ते येशू नाव अनेकांना आशीर्वादित करेल.
Peter said, "We do not have gold and silver.
पेत्र म्हणाला, आमच्याकडे सोने रुपये काहीही नाही.
What I have, I will give."
जे माझ्याकडे आहे ते मी तुला देतो.
People of God, what you have today?
देवाच्या लोकांना, तुमच्याकडे आज काय आहे?
You have Jesus.
तुमच्याकडे येशू आहे.
So give to others.
म्हणून तो येशू तुम्ही इतरांना द्या.
Amen.
Amen.
Let's pray.
प्रार्थना करू.
Heavenly Father, thank you so much for this word.
स्वर्गातील पित्या, या वचनासाठी आम्ही तुझे आभार मानतो.
Thank you so much, Lord. We are blessed people.
प्रभू, आम्ही आशीर्वादित लोक आहोत आणि तू आम्हाला आशीर्वादित केलं म्हणून तुझे आभार मानतो.
You have given us the name of Jesus.
आणि तू आम्हाला येशू हे नाव दिलेलं आहे.
In the name of Jesus, we have eternal life.
येशूच्या नावामध्ये आम्हाला सार्वकालिक जीवन आहे.
Lord, help us to give others.
आणि ते येशूचं नाव आम्ही इतरांना द्यावं म्हणून तू आम्हाला मदत कर.
Lord, bless those who are watching and listening this prayer.
जे कोणी देवबापा हे वचन प्रार्थना ऐकत आहे त्यांना आशीर्वादित कर.
Bless them.
त्यांना आशीर्वादित कर.
Let your name be glorified in their life.
आणि तुझा गौरव त्यांच्या जीवनाद्वारे होऊ दे.
We ask this prayer in Jesus' name.
ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावात करतो.
Amen.
Amen.
Thank you and God bless you.
धन्यवाद आणि देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.